उज्ज्वल भविष्याकडे प्रवास. म्हाडा, तुमच्या घराचं स्वप्न साकार करणारी संस्था.
वरळी BDD चाळ पुनर्विकास प्रकल्पातील पाचशे छप्पन्न पुनर्वसन सदनिकांच्या मालकांना आज त्यांच्या स्वतःच्या हक्काच्या घराच्या चाव्या मिळणार आहेत. मुंबईत स्वतःचं सर्व सोयी सुविधांनी युक्त असं घर असावं असं स्वप्न उराशी बाळगून असलेल्या वरळी बीडीडी चाळीतील रहिवाशांचं स्वप्न आज पूर्ण झालं, तर बाकी रहिवाशांचं हे स्वप्न लवकरच पूर्ण होणार आहे. प्रातिनिधिक स्वरूपात सोळा जणांना घराची चावी मान्यवरांच्या हस्ते आपण देणार आहोत. मी माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना विनंती करते की त्यांनी घराची चावी समोर येऊन प्रदान करावी अशी विनंती. सर्व व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी समोर यावं. सर्वप्रथम बिपिन चंद्र रामकृष्ण कुलकर्णी, चौऱ्याऐंशी वय त्यांचं आहे, चाळ क्रमांक तीस, खोली क्रमांक चार. एकोणीसशे पंच्याण्णव पासून या खोलीत ते कुटुंबासह वास्तव्यास आहेत. यानंतर स्मिता रघुनाथ शेट्टे, शहात्तर वय आहे त्यांचं, चाळ क्रमांक अकरा, खोली क्रमांक अडतीस. श्रीमती श्रीमती स्मिता रघुनाथ शेट्टे. मूळ भाडेकरू कैलासवासी सीताराम शेट्टे होते. स्मिता रघुनाथ शेट्टे या एकोणीसशे सदुसष्ट साली विवाहापासून कुटुंबासह अठ्ठावन्न वर्ष बीडीडी चाळीतील या खोलीत वास्तव्यास होत्या. स्मिता रघुनाथ शेट्टे, मान्यवरांच्या हस्ते त्यांना घराची चावी प्रदान करण्यात येत आहे. यानंतर श्रीमती पद्मावती मोहन राणे, वय आहे त्यांचं पंच्याहत्तर, चाळ क्रमांक तीस, खोली क्रमांक त्रेपन्न. मूळ भाडेकरू कैलासवासी शंकर सीताराम राणे हे सन एकोणीसशे चाळीस पासून या खोलीत वास्तव्यास होते आणि पद्मावती राणे यांचे सासरे एकोणीसशे चाळीस पासून बीडीडी चाळीत या खोलीत वास्तव्यास होते. पद्मावती मोहन राणे.
यानंतर श्रीमती शुभांगी सदाशिव गुरव, वय पंच्याहत्तर, चाळ क्रमांक तीस, खोली क्रमांक पंच्याहत्तर. शुभांगी गुरव हे मूळ खोलीधारक आहेत. श्रीमती गुरव या एकोणीसशे ब्याऐंशी पासून एकत्रित कुटुंबासह याच खोलीत चाळीस वर्ष वास्तव्यास होत्या. शुभांगी सदाशिव गुरव. यानंतर चंद्रकांत गोविंद बावडेकर, वय पंच्याहत्तर, चाळ क्रमांक नऊ, खोली क्रमांक त्रेसष्ट. मूळ भाडेकरू गोविंद बावडेकर होते. त्यानंतर ही खोली चंद्रकांत गोविंद बावडेकर यांच्या नावे पात्र करण्यात आली. चंद्रकांत बावडेकर एकोणीसशे पन्नास पासून पंच्याहत्तर वर्ष सदर खोलीत वास्तव्यास होते. चंद्रकांत गोविंद बावडेकर. चंद्रकांत गोविंद बावडेकर यांना चावी प्रदान करण्यात येत आहे. यानंतर फुलाबाई जगन्नाथ भोसले. फुलाबाई जगन्नाथ भोसले, वय पंच्याहत्तर, चाळ क्रमांक एकतीस, खोली क्रमांक तीन. फुलाबाई जगन्नाथ भोसले. फुलाबाई जगन्नाथ भोसले यांना चावी प्रदान करण्यात येत आहे. यानंतर विजय श्रीधर कासले. विजय श्रीधर कासले. विजय श्रीधर कासले. विजय श्रीधर कासले. यानंतर Julius D'Souza. Julius Baptista D'Souza.
यानंतर श्रीमती विजया रमण मयेकर. विजया रमण मयेकर. विजया रमण मयेकर. शशिकांत गणपत करगुटकर. शशिकांत गणपत करगुटकर. हा आनंदाचा क्षण कॅमेरामध्ये कैद होतोय. शशिकांत गणपत करगुटकर. त्यानंतर देवानंद सूरजचंद ढिका. देवानंद सूरजचंद ढिका. देवानंद सूरजचंद ढिका. देवानंद सूरजचंद ढिका. यानंतर प्रमोद बाळकृष्ण शेलार. प्रमोद बाळकृष्ण शेलार. प्रमोद बाळकृष्ण शेलार. जोरदार टाळ्या वाजवून आपण देखील यांच्या आनंदात सामील व्हायचं आहे. सीमा सुरेश सावंत. सीमा सुरेश सावंत. सीमा सुरेश सावंत.
यानंतर विश्वजित जयसिंग भोसले. विश्वजित जयसिंग भोसले. विश्वजित जयसिंग भोसले. त्यानंतर बजरंग शंकर काळे. बजरंग शंकर काळे. बजरंग शंकर काळे. आणि कृष्णाबाई काळे. कृष्णाबाई काळे. कृष्णाबाई काळे. कृष्णाबाईंनी सर्वात आधी घर रिकामं करून म्हाडाला सुपूर्द केलं होतं, त्यामुळे जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं अभिनंदन करूया. कृष्णाबाई काळे, आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळेच हा प्रकल्प पूर्णत्वास जात आहे. मान्यवरांच्या हस्ते त्यांचं अभिनंदन करण्यात येत आहे. धन्यवाद. सर्वांना आसनस्थ होण्याची विनंती. वित्तीय दूरदृष्टी, शिस्तबद्ध आर्थिक नियोजन आणि विकासाभिमुख धोरणं यामुळे महाराष्ट्रातील पायाभूत प्रकल्पांना आर्थिक बळ देणारे वरळी BDD चाळ पुनर्विकासासारख्या प्रकल्पाला आर्थिक पाय.